नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि आज आपण आलेलो आहे आजऱ्यामध्ये. तुम्ही बघू शकताय आजऱ्याचं जे बसस्टँड तुम्हाला साईडला दिसतेच. आणि आज आपण आजऱ्यामध्ये यायचं कारण म्हणजे आपण निघालेलो आहे shirshingiमध्ये. आणि shirshingiमध्ये एक असं vadache jhad आहे जे 1 किलोमीटर एरियामध्ये पसरलं, एवढं मोठं भयानक झाड जे shirshingiमध्ये आहे. आणि मला वाटते हजारो वर्षापासून ते झाड तिथं आहे आणि हजारो वर्षापूर्वीचं ते झाड आहे आणि अजून पण कोणीच त्या झाडाचं जे वय आहे ते काढू शकलेलं नाही आहे. आणि ते झाड बघायला मित्रांनो आज आपण निघालोय. आणि आता आपण आहे बरोबर आजरा बस स्टँडवर आणि इथून कसं shirshingiला जायचं आणि कुठं झाड आहे तो रूट पण आपण बघणार आहोत आणि ते झाड पण बघणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो आपण जर्नीला स्टार्ट करतोय. बरोबर shirshingi गुगल मॅपवर आपण टाकलेला आहे. आज 11 किलोमीटर आहे आजऱ्यामध्ये. आता आजरा बस स्टँडवरून आपण निघालोय. मित्रांनो आपण भुदरगडमधून आलोय, भुदरगड तालुक्यामधनं आजऱ्याला आलोय. आता आजऱ्यातून आपण बस स्टँडवरून आता निघालोय. बघू शकताय बस स्टँडवरून खाली उतरल्यानंतर आपल्याला जायचं आहे उजव्या साईडला. तर मित्रांनो हा जो उजव्या साईडला डाव्या साईडला रोड गेला आहे तो भुदरगडला गेला किंवा गडहिंग्लजला जाऊ शकतोय. आणि आपण आता जाणार आहे उजव्या हाताला, म्हणजे राईट घेतला आपण आजऱ्यामधून. फर्स्ट राईट, सेकंड आपण आता डाव्या साईडला जाणार आहे. सेकंड आता आपण घेतोय लेफ्ट. समोरचा जो रोड आहे तो आजरा बाजारपेठेमध्ये गेला आहे.
मित्रांनो, इथून पुढं 2 किलोमीटर आपल्याला जोपर्यंत नेसरी फाटा लागत नाही तोपर्यंत आपल्याला आहे असं सरळ जायचं आहे,
मित्रांनो थोडंसं एक 1.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर हा आपल्याला दिसतोय रोड. कडेला बोर्ड दिसत असेल तुम्हाला, महागाव नेसरी असं लिहिलेलं आहे. आणि तो नेसरीचा जो मार्ग आहे आपण तिकडे निघालोय आणि हा समोर जो रोड गेला आहे तो महागावला गेला. तर आपल्याला जायचं आहे आजरा नेसरी मार्गानं आणि आपण आता आजरा नेसरी मार्गानं परत पुढे निघालोय आणि ह्याच रोडनं आता कंटिन्यू जायचं आहे आपल्याला.
कारण हाच रोड आपल्याला shirshingi गावापर्यंत आहे असं घेऊन जाणार आहे.
ते वडाचं झाड आहे बघा ते shirshingi ला. इथनं वर जायचं केवढा आहेत ना?
10 मिनिटं इथे गाड्या गेल्या तर.
होय का? जवळ आहे ना?
जवळ आहे की 10 मिनिटं लागणार.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. ओके. तर मित्रांनो, इथं आपण आलोय shirshingi त बरोबर आणि विचारलं इथे बरोबर गावातनं हा डाव्या साईडला रोड गेलाय, कच्चा रोड. किती गुगल मॅप वापरलंय तरी लोकांना विचारायला लागते मित्रांनो. बरोबर गावातनं 10 मिनिटं लागतात म्हटलंय, बघूया आता.
मित्रांनो, ऑलमोस्ट आलोयच आपण झाडापर्यंत आणि हा समोरचा राईट घ्यायचा आहे आपल्याला आता.
हा बघू शकता मित्रांनो, समोरच दिसतंय झाड. इथून आपल्याला आता आतमध्ये जायला लागणार आहे. या झाडाला पूर्ण कंपाऊंड केलंय साईडने.
बघू शकताय इथे आलेलो आहे आपण झाडाजवळ बरोबर. मित्रांनो, माझ्या पाठीमागे बघू शकताय जो महाकाय वटवृक्ष आहे, म्हणजे हा जो वटवृक्ष आहे हा shirshingi गावामध्ये आहे आणि तब्बल आजऱ्यातून आपण 11 किलोमीटरचा प्रवास करून या वटवृक्षाच्या इथं आपण आलोय आणि आपण गाडी तिथं पार्क केली. आणि समोर बघू शकताय माझ्या पाठीमागं हा महाकाय असा वटवृक्ष आपल्याला दिसायला लागलाय. आणि हा वटवृक्ष मित्रांनो देशात हा पहिल्या दोन मध्ये हा वटवृक्ष येतो आणि ह्याचं भरपूर महत्व आहे. आणि चला तर मग आतमध्ये एक गोठण देव म्हणून एक जागृत देवस्थान पण आहे, ते पण आता आपण पाहणार आहोत. आणि हे संपूर्ण जो वटवृक्ष आहे तो आपण एक्सप्लोर करूया, त्याची माहिती जाणून घेऊया आणि इथल्या लोकांना पण आपण विचारूया काय नेमकं महत्व आहे या वटवृक्षाचं. या तर होय काय
रविवार
पुजारी आहे का तुम्ही इथले?
आम्ही असता रोज लोक आहे.
झोपायला आमचं पाडगाव.
कुठलं गाव? आज नारळ आणि बडीचे तिथं कोंबडी टाकतात.
होय काय? नाही, फक्त बघायला आलोय, जर आम्हाला माहिती दिला असता तर बरं झालं असतं.
तिथे चोखा बिकर झाला माहिती आहे मग
हा जोगा पिक्चर, हा हा जोगा पिक्चर शूटिंग झालं इथं, ते ऐकलंय आम्ही.
तिथेच हेच ते का पण
ओके ओके. म्हणजे किती वर्ष झाले आहे झाडे?
मला आम्हाला माहिती, आमच्या आजूबाजूला माहिती आहे.
तरी हजारो वर्ष झाले असतील.
जवळ लय वर्षे झालेत. एवढं तो झाड असले असले आम्हाला माहिती नाही.
मग काय ते बारकर? हा हा हा.
1.5 एकरला आहे.
1.5 एकरमध्ये? अरे बापरे, नाही दिसतंयच तेवढं मोठं आहे.
जाऊ पाय पडून जा, फक्त लेडीला परवानगी नाही.
येतोय. लेडीजला परवानगी नाही का आतमध्ये?
आज जाऊन अंगार लावून घ्या.
ओके ओके, येतोय.
जा.
चप्पल इथं काढायची
होय, चप्पल घालत नाही इथं काढा की.
काढायची इथं. ओके ओके. तर मित्रांनो या तर मग. मित्रांनो रविवार जो आहे तो हा या गोटनदेवाचा रविवार असं आहे असं लोक म्हणतात. मित्रांनो भयानक म्हणजे भयानक मोठं झाड आहे हे आणि तुम्ही बघू शकताय, तुम्ही आता संपूर्ण व्हिडिओमध्ये बघालच, मी संपूर्ण झाड तुम्हाला दाखवतो. तब्बल 1.5 एकरमध्ये पसरलेले हे झाड आहे. याच्यात एक म्हणजे भयानक म्हणजे भयानक झाड आहे, माझ्याकडे शब्द नाही त्या झाडाबद्दल बोलायला. आणि ही या गावची देवराई पण आहे, देवराई पण म्हणतात लोक याला. या तर मग जे इथं गोटन देव म्हणून जे जागृत देवस्थान आहे त्याचं पहिलं आपण दर्शन घेऊया. हळू बघू शकताय झाडाचा बुंदा. आणि हे गोटमदेव म्हणून एक जागृत देवस्थान आहे आणि इथं महिलांना येण्यास बंदी आहे मित्रांनो. म्हणजे पूर्वीपासूनच ही प्रथा चालू झाली, त्याचं कारण आपल्याला पण माहिती नाही आहे, तरी पण महिलांना यायला इथं बंदी आहे, त्यामुळं महिला कोण येत नाही तिथं. हा बुंदा बघू शकताय झाडाचा. आपण आता हा जो एरिया आहे तो पहिला सगळा फिरून घेऊया. हे बरंचसं डेव्हलप केलंय झाड, आता पात वगैरे बनवलेत, साईडनं RCC compound केले, हे बघू शकताय. एवढं मोठं झाड मित्रांनो मी माझ्या आयुष्यात बघायला नाही एवढं मोठं झाड. आणि याचं वय तर कोणीच सांगू शकत नाही मित्रांनो, पण हे बघून असं वाटतंय जे 1.5 एकरमध्ये पसरलं आहे त्यामुळं, आणि ह्याचा जो बुंदा वगैरे आणि किंवा ज्या ज्या पारंब्या एवढ्या खाली आल्यात हे बघून असं वाटतंय की 100% हे झाड हजारो वर्षापूर्वीचं आहेच, यात काही शंकाच नाही. मित्रांनो जवळजवळ हे जे पारंब्या आल्यात ह्या बघू शकता, अशा ज्या जमिनीत घुसल्यात ह्या मला वाटते जवळजवळ 100 फूट उंचावरून खाली पारंब्या आल्यात आणि जमिनीत घुसल्यात आणि ह्या झाडाला आधार देऊन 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 हे झाड पसरत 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 निघाले. आणि बरीचशी झाडं या देवराईमध्ये आहेत मित्रांनो. ते म्हणजे आंब्याचं एक भलं मोठं झाड आहे इथं. परत हे जे समोर बघू शकताय हे जे झाड आहे ते काटेसावरचं झाड आहे. आणखीन पण बरीचशी उंचच्या उंच झाडं या देवराईमध्ये आहेत. उमराचं झाड आहे मोठं, पिंपळाचं झाड आहे ते समोर बघू शकताय.
मित्रांनो, ही जी देवराई आहे म्हणजे शिरशिंगीमधलं हे जे महाकाय जो वटवृक्ष आहे याच्या काही आख्यायिका सांगितल्या जातात. आणि त्या आख्यायिका म्हणजे सगळ्यात पहिली मोठी आख्यायिका म्हणजे ज्या रूढी परंपरा आहेत त्या मला सांगायच्या आहेत. त्या म्हणजे जे गोठण देव म्हणून इथं जे जागृत देवस्थान आहे तिथं महिलांनी जाऊन चालत नाही, हे पूर्वीपासून लोक पाळत आलेत. आणि दुसरं जे म्हणजे इथे आजूबाजूला तुम्हाला लाकडं पडलेली दिसतात, ती सुकी लाकडं पण लोक इथून जाळायला घेऊन जात नाहीत आणि इथल्या कुठल्याही झाडाला कोयता पण मारून चालत नाही. आणि तसं जर तुम्ही केलं तर देव त्याच्यावर कोपतो असं इथल्या राहणाऱ्या लोकांचं किंवा ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, हे जे या देवराईच्या दृष्टिकोनातून ह्या ज्या परंपरा चालत आल्यात त्या महत्त्वाच्या पण आहेत आणि त्यामुळं ही देवराई आज आपल्याला इथं उभी दिसते, नाहीतर आपल्याला ती दिसली नसती. त्यामुळे ह्या ज्या परंपरा आहेत त्या ह्या देवराईच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या पण आहेत आणि चांगल्या आहेत असं मला वाटतं. आणि आपण पण त्याचं इथून पुढे जतन करत राहिलं पाहिजे. आणि मित्रांनो, हे कोल्हापूर जिल्ह्यातलं एक मोठं सगळ्यात मोठं झाड आहे आणि सगळ्यात मोठी देवराई पण म्हणू शकतो आपण याला. आणि या देवराईमध्ये एवढं मोठं वडाचं झाडही आहे, त्याचं जतन केलं पाहिजे आपल्याला. आणि हे सर्वात मोठं पर्यटन स्थळ पण आहे. ह्या गावाचं नाव आहे shirshingi गावाचं. या झाडामुळं बरेचसे पर्यटक इथं येत असतात रोज. बघू शकताय मित्रांनो हे झाड, आणि एवढ्या वर्षापासून हे झाड इथं उभं आहे. बघायला पण छान वाटतंय. किती इतिहास या झाडानं बघितला असेल विचार पण नाही करू शकत. मित्रांनो, लहान असताना आम्ही आमच्या गावातल्या छोट्या वडाच्या झाडावर असं करायचो झुल्यासारखे, आणि त्याने जी पकडले पारंबी ती बघू शकताय तुम्ही, 100 नाही 100पेक्षा जास्त 200 फुटावरून खाली आली. हे बघू शकताय. तर ही पारंबी बघू शकताय, इथून येऊन इथं गेले, परत इथून येऊन तिथं आणि ती तिथं गेले, आणि त्यामुळं पण अजून परत झाड आले. मित्रांनो, प्रत्येक पारंब्यांना हे असं प्रोटेक्शन पण दिलं इथे ग्रामस्थांकडून, चांगलीच डेव्हलपमेंट केलेली दिसते.
हे पाहत असतील, मंदिर असेल, हे कंपाऊंड असेल. पाठीमागं जे माझ्या कंपाऊंड दिसतंय, RCC compound जे केलंय ते मित्रांनो, पूर्ण हा जो 1.5 एकर एरिया आहे या झाडाचा, म्हणजे ज्या 1.5 एकर एरियामध्ये हे झाड पसरलंय त्या पूर्ण झाडाच्या या एरियाला हे RCC compound केले. आणि मित्रांनो तब्बल मला वाटतं एक 10 वर्ष होऊन गेले असतील या कंपाऊंडला. आणि कंपाऊंड करायचं कारण म्हणजे ह्या ज्या पारंब्या खाली येतात झाडाच्या वरून, त्या बाहेरचे जे गुरं वगैरे असतात ते येऊन खात होते, त्यामुळं ते झाडाची वाढ थांबत होती. त्यामुळे मित्रांनो हे कंपाऊंड केलंय आणि त्यामुळेच हे झाड अजून मित्रांनो पसरलंय, तुम्ही बघू शकताय. आणि ह्याच्या बाहेर पण झाड पसरायला लागले कंपाऊंडच्या बाहेर, त्यामुळं पण बाहेर जे आहे ते फॅब्रिकेशनमध्ये पण बाहेर एक अजून एक कंपाऊंड मित्रांनो केलंय. आणि इथून पुढं पण हे झाड असंच वाढत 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 चाललंय आणि <clears throat> खूप छान वाटतंय, जतन पण व्हायला लागलंय झाडाचं. आणि मित्रांनो तुम्ही नक्की जर कधी आजऱ्यामध्ये आला तर या झाडाला नक्की भेट द्या. खूप छान असं हे ठिकाण आहे आणि खूप छान अशी ही देवराई आहे. <clears throat> तर मित्रांनो नक्की या झाडाला, या महाकाय वटवृक्षाला भेट द्या. आणि एक फेमस चित्रपट, मराठी चित्रपट जोगवा, या चित्रपटाचं पण इथं शूटिंग झालं होतं मित्रांनो. हे झाड जे आहे ते पूर्ण आपण फिरून बघितलंय आणि तुम्हाला हे झाड कसं वाटलंय हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि असेच गावाकडील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा जी जुनी झाडं असतील, जुन्या वास्तू असतील, जुनं फूड असेल, काही रेसिपी असतील, जुने सणवार वगैरे असतील, ते आम्ही सगळे या clay and culture या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यावर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर आपल्या clay and culture YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्ही पण या झाडाला नक्की भेट द्या. आणि मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या clay and culture YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि धमाकेदार व्हिडिओ.